Sugriv Karad कोण आहे आणि त्याचं कनेक्शन काय? santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये आणखी एक नाव समोर येतंय. आरोपी महेश केदार आणि जयराम चाटेच्या जबाबामधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. सहा डिसेंबर रोजी आवाजा पवनचक्की प्रकल्पावरती sudarshan ghule आणि गँगने गार्डला मारहाण केली. यानंतर मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांनी या ठिकाणी येऊन काम करणाऱ्या लोकांना मारहाण करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असं सांगितलं. यानंतर santosh deshmukh आणि आरोपी sudarshan ghule यांच्यामध्ये वाद झाला आणि या वादाचा बदला घेण्यासाठी सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून क्रूर हत्या करण्यात आली. मात्र दोषारोप पत्रातील जबाबात धक्कादायक माहिती समोर आली आहे. sugriv karad हा केजचा रहिवासी आहे. त्याची आई केजच्या पंचायत समितीची सदस्य होती आणि पत्नी नगरसेविका होती. sugriv karad हा वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंसाठी काम करायचा. खासदार बजरंग सोनवणेंचा हा कट्टर विरोधक होता. केज नगर परिषद निवडणुकीत बजरंग सोनवणेंच्या मुलीविरोधात त्यांची बायको उभी होती आणि या निवडणुकीत sugriv कराडची पत्नी जिंकून आली होती. आरोपी पकडून देण्यासाठी sugriv कराडनं एस आय टीला मदत केल्याची सूत्रांची माहिती आहे. संभाजी वायभसे आणि पत्नीला ताब्यात घेतल्यास माहिती मिळेल अशी टीप एस आय टीला sugriv कराडनं दिल्याची सूत्रांची माहिती आहे. सहा डिसेंबरला आवादा पवनचक्की प्रकल्पावरती वाद झाला होता आणि यावेळी आवादा पवनचक्की प्रकल्पावरती sudarshan ghule आणि त्यांच्या गँगला मारहाण झाली होती. ही मारहाण सुधीर कराडच्या सांगण्यावरून झाली होती याचा जबाब आरोपी जयराम चाटे यांनी आणि महेश केदार यांनी दिलाय. santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी जयराम चाटेच्या जबाबात sugriv karad नावाचा उल्लेख आहे. sugriv कराडच्या सांगण्यावरून सरपंच santosh deshmukh आणि गावातील लोकांनी sudarshan ghule आणि त्यांच्या मित्रांना मारहाण केली. यामुळे वाल्मिक कराडची लोकांमध्ये आणि बीडमध्ये बदनामी झाली. त्यामुळे sudarshan ghuleला वाल्मिक कराडनी या गोष्टीचा बदला घ्यायला सांगितलं असं त्यांनी जबाबात सांगितलंय. हा बदला घेण्यासाठी आज आपण santosh deshmukhला उचलून त्याला चांगली अद्दल घडवायची आहे असं sudarshan ghule म्हणाले असा जयराम चाटेंच्या जबाबात सांगण्यात आलंय. जयराम चाटेने उल्लेख केलेला sugriv karad नक्की कोण आहे? sugriv karad हा केजमधील रहिवासी असून तो देखील गुंड आहे. याआधी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्याबरोबर त्याने काम केलंय. लोकसभेपर्यंत खासदार बजरंग सोनवणेंचा त्याने विरोध केला होता. मात्र आता sugriv कराडने खासदार बजरंग सोनवणे यांचं नेतृत्व मान्य केल्याची चर्चा सुरू आहे. तर sugriv karad राजकीय पटलावर असून त्याने पंचायत समितीत आईला निवडून आणलंय. तर केज नगरपंचायतीच्या वेळी खासदारांच्या मुलीचा त्याने पराभव केलाय असं म्हटलं जातंय. या केसमध्ये अजूनही बरेच नवीन अपडेट समोर येत आहेत, ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तोपर्यंत Sarkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.